Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. जे नवीन यूट्यूबर्स आहे त्यांना ह्या माहितीतून, माझ्या ह्या प्रवासातून खूप काही शिकायला मिळणार आहे. तर मी सगळ्यांना विनंती करेल की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझा यूट्यूब चॅनल सुरू करून सहा वर्ष, हो सहा वर्ष ओलांडून गेलेली आहे. आता जे पण नवीन कॉन्टेंट क्रिएटर यूट्यूब चॅनल सुरू करतात तर तेव्हा आपण आपल्या चॅनलवर ग्रो करण्यासाठी बरीच धडपड करत असतो. मी ज्यावेळेस यूट्यूब चॅनल सुरू केला मला कल्पना होती, होल प्रोसेस माहीत नव्हती काय कसं वगैरे, परंतु हो यूट्यूबकडून पैसे मिळतात हे माहीत होतं. चला, परमेश्वर कृपेने मला जीवनामध्ये मी काहीतरी काम केलंच पाहिजे आणि पैसे कमवलेच पाहिजे तरच माझं घर चालेल अशी परिस्थिती तेव्हाही नव्हती आणि आजही नाही आहे परमेश्वराच्या कृपेने. परंतु एक असतं ना, म्हणता की संसारामध्ये नवऱ्याचं पीठ आणि बायकोचं मीठ असा हातभार आपण थोडाफार लावलाच पाहिजे. आणि खरं सांगू तर संसारालाही हातभार लावायचं म्हणून नाही, परंतु एक असतं ना की मला पण काहीतरी करायचं आहे बुवा, मला पण काहीतरी करायचं आहे. जेव्हा वय होतं, जेव्हा तरुण होते तेव्हाही खूप सगळं करण्याची इच्छा होते, पण चला मिस्टरांचे काही नियम, काही गोष्टी नव्हत्या त्यांना पटत. पत्नीने घराबाहेर जाऊन काम करणं हे त्यांना योग्य वाटत नव्हतं, जे की खूप चुकीचं आहे, जे की खूप चुकीचं आहे. मी बिलकुल त्यांना प्रोत्साहन देत नाही, परंतु आता असतं आपण बायका मजबूर असतो, आपल्याला नवऱ्यापुढे जाऊन नाही काही गोष्टी करतायत. तर असं नाही की मला याच्यापूर्वी आधी कधी वाटलं नाही की काय करावं, जरूर वाटलं, नक्की वाटलं. मला ब्युटी हे फील्ड खूप आवडायचं. इवन मी हैदराबादला असताना कोर्स देखील केला होता, परंतु मिस्टरांनी असंच सांगितलं, तुला आवड होती, तू कोर्स केला, ती आवड तुझ्यापुरतीच ठेव. त्यांनी कधी मला परवानगी दिली नाही सलॉन वगैरे ओपन करायला. मिस्टरांनी कधीच मला कुठल्या गोष्टीला नाही म्हटलं नाही घेऊन द्यायला, म्हणजे मी मागायच्या आधी मला गोष्टी हजर होत्या. किंवा खूपदा असं होतं की मी नाही म्हणते की नाही नाही आहे माझ्याकडे, तरी घेऊन देतात ते. तर ते एक आहे. मग त्यांना असंच वाटत होतं, मेल इगो असतो ना शेवटी, की तुला जे पण काही लागणार आहे ते तुला पुरवण्यासाठी, ते तुला उपलब्ध करून देण्यासाठी मी आहे बॉस सफिशियंट, जे पण काही असेल. म्हणून मग त्यांनी मला काही करू दिलं नाही, मीही खूप अट्टहास केला. ते लग्नानंतर काही वर्ष ओलांडल्यानंतर थोडी आपली पण सत्ता येते. तसंच काही आता लग्नाला सत्तावीस वर्ष ओलांडून गेली, अठ्ठावीसावं वर्ष चालू आहे आमच्या लग्नाला. आणि मिस्टरांमध्ये पण एवढ्या वर्षामध्ये बराचसा चेंज झाला. मग ज्यावेळेस मी बोलले की मला चॅनल सुरू करायचं सुरू करायचं, तर मला घरातून सगळ्यांनी परमिशन दिली. सगळ्यांनी म्हणजे मिस्टरांनी आणि मुलांनी, हो बुवा कर कर. सुरुवातीला तर एक दोन वर्ष मी सिटिंग व्हिडिओ केले, म्हणजे मी बसूनच व्हिडिओ करायची. मग ते मेकअपशी रिलेटेड असेल, skin care, hair care, weight loss, जे पण काही केलं सिटिंग केले. आणि महिन्याला मी चार व्हिडिओ करायची, चार ते पाच, कधी तीन, असं खूप रेग्युलर नव्हते.
माझं चॅनल मॉनिटाईज व्हायला देखील खूप वेळ लागला. I think दोन वर्षाच्या आसपास लागले असतील माझं चॅनल मॉनिटाईज व्हायला. मॉनिटाईज होण्याचा क्रायटेरिया जो आहे तो आपल्याला सर्वांना माहीतच आहे, एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास वॉच टाईम. तर ते कंप्लीट करायला मला जवळजवळ दोन वर्ष लागले. सुरुवातीला माझा जो चॅनल होता त्याचं नाव वेगळं होतं, वर्सटाईल सोनाली आणि असं नाव होतं. परंतु नंतर मी माझ्या चॅनलचं नाव चेंज केलं, मी सोनाली, वर्सटाईल सोनालीचं मी सोनाली केलं होतं आणि तेही पुढे जाऊन मी चेंज केलं. Super Mom Marathi हे माझ्या चॅनलचं सध्याचं नाव आहे. सुरुवातीला जेव्हा दोन वर्ष मी सिटिंग व्हिडिओ बनवले तेव्हा मी हिंदीमध्ये व्हिडिओ बनवायचे, परंतु नंतर मी मराठीमध्ये व्हिडिओ बनवायला लागली. नावही चेंज केलं आणि व्हिडिओ पण मराठीमध्ये बनवायला लागले. तर चला, परमेश्वर कृपेने तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने थोडासा माझ्या चॅनलला पुश मिळाला, माझं चॅनल चांगलं चालायला लागलं. जवळजवळ मला पहिलं जे पेमेंट असतं ते पहिलं पेमेंट यायला मला दोन वर्ष लागले. दोन वर्षानंतर मला पहिलं पेमेंट मिळालं. तर चला, जेव्हा पहिलं पेमेंट येतं आपण खूप खुश होतो आणि त्यावेळेस मी पण माझं पहिलं पेमेंट बुवा म्हणून मी घरातील सदस्यांना माझ्यातर्फे काही नाही तर काही गिफ्ट घेतले. आता मला आठवत नाही, पण तो पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. असं नाही की मी आधी कमवले नव्हते. मी जसं म्हटलं, माझं दोन हजार दहा अकरामध्ये घरात पार्लर होतं तेव्हाही मी थोडंफार, खूप नाही, थोडंफार अर्न करायची. त्यानंतर मी ग्रूमिंग क्लासेस घ्यायची. ज्या कोणी बायका, ज्या कोणी मुली ब्युटी पेजंटमध्ये त्यांना पार्टिसिपेट करायचं आहे तर त्यांचे ग्रूमिंग क्लासेस देखील मी घ्यायची आणि तेव्हा पण मी अर्न केलेलं आहे. थोडं लय नाही पण थोडंफार, फुल नाही फुलाची पाकळी केलेलं आहे अर्न. असं सिरियलमध्ये छोटे मोठे काम ते आवड म्हणून केले, त्यात काय खूप पैसे नाही मिळत. तुम्ही जेव्हा ज्युनियर आर्टिस्ट असता तुम्ही काही खूप काम केलेलं नसतं, तुम्हाला दिवसाचे तीन चार हजार पाच हजार रुपये मिळतात. पूर्ण दिवस आठ तास तिथे थांबायचं त्याच्यानंतर. तर ते तर चला मी शौक म्हणून केलं. पहिलं पेमेंट मिळाल्यानंतर आपल्याला आनंद होतो की चला बुवा. आणि तेव्हापासून ह्या लास्ट सहा वर्षामध्ये, जसं मी म्हटलं सहा वर्ष झाले मी माझ्या चॅनलवर विविध प्रकारचे व्हिडिओ अपलोड केले. आता अनेक लोक तुम्हाला सांगतील किंवा तुम्ही कुठे कोर्स कराल किंवा यूट्यूबवर व्हिडिओ बघाल की तुम्ही तुमचं निश निश तुम्ही सिलेक्ट करा. म्हणजे काय की तुम्ही कसे व्हिडिओ बनवणार आहे, तुम्ही तुमचं कुकिंग चॅनल आहे का तुमचं मेकअप चॅनल आहे का तुम्ही ट्रॅव्हलर आहात म्हणजे तुम्ही ट्रॅव्हल करता आणि ते सगळं तुम्ही शेअर करता, की तुमचं टेक्निकल काही चॅनल आहे, की तुम्ही एंटरटेन करता, तर तुम्ही तुमचं निश निवडा. मी माझं निश निवडताना मी स्वतः एक लाईफस्टाईल ब्लॉगर म्हणूनच मी माझं निश निवडलं. म्हणजे काय, माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्याच गोष्टी राहतील, मेकअप राहील, स्किन केअर राहील, कुकिंग राहील, मी जिथे कुठे ट्रॅव्हल करेल तेही मी शेअर करेल. त्यानंतर मी कुठलं फेस्टिवल असेल ते कशा पद्धतीने सेलिब्रेट करते, आमचे बर्थडेज असतील, ॲनिव्हर्सरी असेल, जे पण काही ईच अँड एव्हरीथिंग मी माझ्या चॅनलवर शेअर करत आली एक लाईफस्टाईल ब्लॉगर म्हणून. त्यात सगळंच आलं. व्हिडिओसाठी सगळं प्लॅन करून असं कधीच केलं नाही, कधीच नाही. जे माझं लाईफस्टाईल आहे जे पण मी करत असते ते आम्ही मी दाखवत आले. ज्या माझ्या मैत्रिणी तुम्ही सर्व ज्या आत्ता बघताय त्या चांगल्या प्रकारे ओळखता की मी जे बोलते ते खरं आहे. आणि एकदा माझ्या मैत्रिणींनी म्हणजेच तुम्ही मला ॲप्रिशिएट पण केलं ह्या गोष्टींसाठी की तू कधीच देखावा करत नाही किंवा व्हिडिओसाठी काही करत नाही, जे जे आहे जसं आहे तसं दाखवते. ते जसं आपल्या घरी पाहुणे येणार असले आपण घर स्वच्छ ठेवतो, स्वच्छ आवरतो, जिथल्या तिथे सगळं करतो, तसंच मग ती पूजेची मांडणी असेल, घर सजवणं असेल, ते खूप छान पद्धतीत करण्याचा प्रयत्न केला की तुम्हालाही बघून ते छान वाटावं, जे की सगळेच करतात तसं मी पण केलं. पण व्हिडिओसाठी एखादी गोष्ट अशी प्लान करून आम्ही कधीच केलं नाही. जे आहे ॲज it is तसं मी लाईफ तुमच्याबरोबर शेअर करत आले. तर ह्या सहा वर्षात मी कधी डिमोटिवेट झाले नाही का? हो झाले, अनेकदा झाले. जसं मी सुरुवातीलाच क्लिअर केलं की हो, मला माहीत होतं यूट्यूबकडून पैसे मिळतात आणि मी दोन पैसे कमवायचे या आशेनेच यूट्यूब चॅनल सुरू केलं. पैसा ही अशी गोष्ट आहे, मी जरी तुम्हाला म्हटले गरज नव्हती, पण पैशाची गरज कुणाला नाही आहे आजच्या तारखेत. अंबानी त्यांच्याकडे एवढा पैसा आहे म्हणून त्यांनी पैसे कमवणं बंद केलं का? नाही. जितका जेवढा जास्त पैसा तितके जास्त उद्योग माणूस करतं, अजून पैसे इन्व्हेस्ट करून अजून बिझनेस वाढून अजून कैसे पैसे वाढतील आपले असाच प्रयत्न करतं. पैसा ही गोष्टच अशी आहे. परंतु आपण एवढे एफर्ट्स घेतोय, आपण एवढे कष्ट करतोय. सुरुवातीला जेव्हा आपण चॅनल उघडतो आपण रात्रीचं जागरण करतो, आपल्याला सवय नसते व्हिडिओ एडिट करण्यासाठी, जिथे की आज मी तासाभरात व्हिडिओची एडिटिंग करते, त्याच गोष्टीसाठी मला तीन तीन चार चार तास लागायचे. गृहिणी म्हटलं की आपलं घर, मुलं, संसार, कामं वगैरे याच्यातच आपण व्यस्त असतो. तर मी यूट्यूबवर व्हिडिओ बघून एडिटिंग नाही शिकली, तर करीनाने मला एडिटिंग शिकवलं. आणि त्यानंतर आजच्या तारखेत जर तुम्ही बघाल माझ्या चॅनलवर बावीसशे दोन हजार दोनशे व्हिडिओ आहे. ज्या माझ्या मैत्रिणी जे कोणी कॉन्टेंट क्रिएटर असतील ते समजू शकतील की बावीसशे व्हिडिओ बनवण्यासाठी मी किती एफर्ट्स घेतले असेल. म्हणजे मला मी जर असं खो डीप विचार करू ना तर मला रडायला येईल, खरं सांगते मी. म्हणजे आपण जेव्हा एखाद्या गोष्टीसाठी खूप प्रयत्न करतो, खूप प्रयत्न करतो आणि तरी आपल्याला यश मिळत नाही, तर खूपदा मला अनेकदा मी रडली आहे, खरं सांगते मी तुम्हाला, मुलांशी बोलता बोलता की मी एवढं ब काय चुकते मी, आणि इम्प्रूव्ह करत गेले स्वतःला. खूप असं मी एडिटिंग खूप छान करते किंवा खूपच छान काही काही व्हिडिओमध्ये ॲड करते तसं नाही. सिम्पल एडिटिंग असतं माझं, खूप काही नसतं, फक्त जिथे देवाचं असेल तिथं मी थोडंफार म्युझिक टाकण्याचा प्रयत्न करते. परंतु मी प्रामाणिकपणे प्रयत्न करते केलेले. बावीसशे व्हिडिओ म्हणजे तुम्ही समजू शकता. आणि जेव्हा आपण कुठेही जातो, आपल्याला व्हिडिओसाठी शूट करायचं असतं, तर ते जे ठिकाण, ती जी वेळ असते ती आपण फुल्ली एन्जॉय नाही करू शकत. आपलं लक्ष सगळं शूटिंगकडे असतं बरंचसं. तर खूपदा माझे मिस्टर प्रशांतजी चिडायचे, पण त्यांना असं वाटायचं की तू स्वतः ही वेळ, हे जे काही आहे आपण कुठे बघायला आलोय ते तू एन्जॉय कर, तू काय शूट शूट करते. आमचे वाद झालेले अनेकदा. त्यांचं म्हणणं असायचं की तुझं पूर्ण शूटवर लक्ष असतं. इव्हन मुलं पण अनेकदा माझ्यावर चिडली आहे की मम्मा सोड ना, काय ते शूट शूट शूट. खरं सांगते तुम्हाला.
अशा वेळेस अनेकदा मी इमोशनल झाली आहे, रडली आहे की मला करायचं आहे किंवा जरी गरज नाही पण असं नाही की सहा वर्षात मिस्टर कधी काही बोलले नाही. त्यांना मी जेही लाईफमध्ये कमवले असेल थोडेफार पैसे, मी कधी चाराने त्यांनी माझ्याकडून घेतले नाही, त्यांना अपेक्षाही नाही, ते कधी विचारतही नाही, मागणं तर फार दूरच राहिलं. परंतु मी नवरे असतातच ना, असं कधी काही आपण मी व्हिडिओ एडिट करते, त्यांनी काही मागितलं समजा एक्झाम्पल की चहा दे किंवा हे दे, किंवा मी बोलले थांबा मी एडिट करते पाचच मिनिटाचं राहिलं, तर अशा वेळेस ते सहज बोलून जातात की काय फायदा आहे ते करून, म्हणजे तिथून जर तुला काही भेटत नाही आहे तर काय टाइमपास आहे बुवा हा. म्हणजे असं नाही की मला यूट्यूबकडून पैसे नाही भेटत, जेव्हापासून मला पेमेंट स्टार्ट झालं तेव्हापासून मला पेमेंट भेटतं, परंतु जितकं इफर्ट्स मी घेते, जेवढे मी कष्ट करते, तुम्ही विचार करा जेवढा वेळ मी यूट्यूबला दिलाय त्या मानाने काहीच मला पेमेंट मिळत नाही, त्या मानाने काहीच नाही मिळत. एवढ्या वर्षाची मेहनत तुम्ही समजू शकता, सहा वर्ष कशाला म्हणता. तर जेव्हा मग मी मिस्टरांना असं सांगितलं की मी व्हिडिओ एडिट करते, हो काय काय उपयोग आहे त्याचा, कशाला करते, चाराण्याचाही फायदा नाही, एवढे कष्ट तू दुसरीकडे केले तर तू खूप पैसे, तुझ्याकडे खूप टॅलेंट आहे, तू खूप पैसे कमवू शकते, वेगळं काही कर, सोडते, असं अनेकदा मिस्टर मला बोललेले. मग आपण अशा वेळेस इमोशनल होतो, बायकांचे अश्रू तर म्हणताना नाकावर राग असतो, अश्रू डोळ्यात भरलेलेच असतात. अनेकदा मी इमोशनल झाली, परंतु मी कधीच हार मानली नाही. त्याच्या मागचं सगळ्यात मोठं कारण माझा मुलगा प्रतीक. तो मला नेहमी म्हणतो, तो म्हणतो मम्मा तुला हे करायला आवडतं ना, तुला आवडतं का, तू हे आवडीने करते? मी सांगते हो मला आवडतं. आता ज्या आपण माझ्या मैत्रिणी जुडल्या गेल्या आहे यूट्यूबच्या माध्यमातून, तुम्ही सगळी माझी यूट्यूबची फॅमिली, त्याच्यामध्ये माझी रिअल फॅमिली, बहिणी असतील, भावजाया असतील, मैत्रिणी असतील, काही थोडेफार रिलेटिव्ह असतील जे मला व्हिडिओद्वारे ओळखता. आता आपण प्रत्येकाकडे तर रोज पोहोचू शकत नाही किंवा तर ते सगळं बघता, त्यांना ॲटलिस्ट कळतं की हां गुड्डी, माझं पेट नेम गुड्डी, रेश्मा, सोनाली, ज्या नावाने जे जे ओळखता की ती अशा पद्धतीचं लाईफ जगते, असं असं तिचं लाईफ आहे बुवा, तिच्या लाईफमध्ये हे सगळं चालू आहे, हिने अशी पूजा केली, असा बर्थडे साजरा केला. आणि मी खरोखर ही प्रो प्रोसेस एन्जॉय करते. माझा मुलगा प्रतीक की हो मग तू एन्जॉय करते ना, मग तू करत राहा. आणि त्याला असं वाटायचं की बुवा मम्मी रिकामी राहील तर काय करेल, आणि रिकामं डोकं सैतानचं घर, आणि रिकामं असलं की माणूस काय करतं. जोपर्यंत मी यूट्यूबवर नव्हते मला टी व्हीचं प्रचंड वेड होतं, मी चार चार तास पाच पाच तास लागोपाठ टी व्ही सिरियल बघायची. पण जेव्हापासून मी यूट्यूबवर आली, टी व्ही माझं बघणं पूर्ण बंद झालं. आणि व्हिडिओंच्या निमित्त आपण ॲक्टिव्ह राहतो, आपण काहीतरी गोष्ट करायला घेतो, आपल्या शरीराची हालचाल होते, तर तो पण एक बेनिफिट होता की आपण स्वतः ॲक्टिव्ह राहतोय, स्वतःला ॲक्टिव्ह ठेवतोय, व्हिडिओ करायचे म्हणून नवीन नवीन आयडियाज डोक्यामध्ये येत आहे, आपण आपल्या ब्रेनला पण काम देतोय की नवीन काय काय करायचं, कसं करायचं. तर आपलं शरीरही ॲक्टिव्ह राहतो, आपलं ब्रेनही ॲक्टिव्ह राहतो, आपण स्वतःही ॲक्टिव्ह राहतो. ऑल ओव्हर विचार केला तर हे सगळं चांगलंच आहे बुवा. ठीक आहे, पैसे आज फार कमी मिळत आहे, आज ना उद्या मिळतील, आपण प्रयत्न करत राहू, प्रयत्नार्थी परमेश्वर.
असाच विचार करून मी स्वतःला पुश करत राहिली. इवन प्रशांतजी जरी कधी बोलले, पण कधी ते असंही बोलले, डोक्यावर हात फिरवून माझा अक्षरशः, की हे बघ तुला चांगलं वाटतं ना तू कर, पैसे कमवलेच पाहिजे, पैसे आलेच पाहिजे. मी कधी त्यांच्यासमोर रडली असेल तर त्यांनी मला समजूनही सांगितलं असेल की नाही पैसे आले तरी ठीक आहे, पण तुला आवडतंय तर तू कर. जेव्हा आपण यूट्यूब चॅनल सुरू करतो ना, आपण ते ग्रो करण्यासाठी खूप धडपड करतो की काय करू काय करू, कशाने माझं चॅनल ग्रो होईल, काय केल्याने माझं चॅनल ग्रो होईल, असे अनेक विचार आपल्या डोक्यात येतात. आपण बघत असतो आजूबाजू सोशल मीडियावर काय चालू आहे, लोक काय करताय चॅनल ग्रो करण्यासाठी. तशा चुका मी देखील केल्या आहे. पैसे देऊन माझ्या चॅनलचं शाउट आउट देऊन घेतला आहे एका कॉन्टेंट क्रिएटरकडून. त्यानंतर नको तिथे नको त्या लोकांना भेटली, त्याच्यामधून मला काही थोडेफार वाईट अनुभव येतात, आपलं मन दुखवलं जातं आणि मग तेव्हा असं वाटतं की मी का गेली किंवा मी का केली ही गोष्ट. तर अशा वाईट अनुभवांमधून देखील मी गेलेली आहे. तर असं होतं बऱ्याचदा. पण हेच आहे की कुणाच्या शाउट आउट देण्याने किंवा कुणाला भेटल्याने किंवा कुणाबरोबर एखादा व्हिडिओ केल्याने आपला चॅनल ग्रो होत नाही. तेवढा एक व्हिडिओ ग्रो होऊ शकतो, परंतु आपले सगळेच व्हिडिओ लोक बघतील असं होत नाही. आपला चॅनल ग्रो होण्यासाठी आपल्या स्वतःच्याच कॉन्टेंटमध्ये दम लागतो आणि नशिबाची साथ देखील लागते, हे मला चांगल्या प्रकारे रिअलाईज झालेलं आहे. एवढंच नाही तर मी दहा हजार रुपये भरून उर्मिला निंबाळकरचा यूट्यूब मास्टर क्लास तो देखील केला होता. तर मला असंच वाटतं की मी माझ्या परीने खूप प्रयत्न केले. तसं यूट्यूब हे खूप चांगलं माध्यम आहे. आजच्या तारखेत कितीतरी हजारो लाखो महिला, करोडो लोक यूट्यूबकडून पैसे कमवत आहे, खूप छान सक्सेसफुल होत आहे, खूप प्रगती करताय, खूप नॉलेजही आपल्याला याच्यापासून मिळतं. तर यूट्यूब हे माध्य माध्यम खरोखर खूप छान आहे की एक्सपर्ट होऊन गेले या एवढ्या सहा वर्षामध्ये की गाडी प्रचंड हलली तरी मला काहीच होत, मी चालू गाडीत, मग घरची गाडी असो नाही तर ट्रॅव्हलची असो, मी व्हिडिओ एडिट करते, थंबनेल बनवते, सगळं सगळं मी चालू गाडीत करून मी व्हिडिओ वेळेवर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कधीच असं व्हिडिओ स्किप नाही केला आहे, फार क्वचित फार क्वचित. जशी माझ्या कुटुंबात दुर्घटना घडली, माझा भाऊ गेला, तेव्हा मी फक्त पंधरा वीस दिवसाचा ब्रेक घेतला. अदरवाईज मी रोज व्हिडिओ अपलोड करते, रोज रोज. परंतु मी आता खरं सांगते तुम्हाला, मी अक्षरशः आता कंटाळली. आता मी स्वतःच कंटाळले. आता मला असं वाटतं की नाही, आता मी नाही करू शकत, आता बस. भावाची दुर्घटना घडल्यानंतर मनामध्ये खूप सगळे विचार येतात. मग त्यावेळेस आपण अशा वेळेस आपल्याला एकच मार्ग असतो, तो म्हणजे अध्यात्म. मग मी देवाचं, जसं की प्रेमानंद महाराज यांचं मी कायम माझ्या कानात तुम्हाला इयरफोन दिसत असतील. पण बघतो की आपल्या आजूबाजूचे इतर लोक, इतर कॉन्टेंट क्रिएटर आहे जे की खूप सक्सेसफुल झाले, तर मग आपल्याला वाटतं ना की हे माझ्या मागून आले. काही काही कॉन्टेंट क्रिएटर एका महिन्यात सक्सेस होता. गोविंदाच्या बायकोसारखी व्यक्ती जिच्या पहिल्या व्हिडिओला two point three million views आहे आणि एक महिनाभराच्या आत तिच्या चॅनलला मी तर म्हणते पंधरा दिवसामध्ये दोन सव्वा दोन लाख सबस्क्रायबर आहे. चला, तिचा आपण कम्पेअर नाही करू शकत तिच्याशी, कारण ती गोविंदाची बायको आहे. परंतु नॉर्मल पर्सन, आपल्यासारखे नॉर्मल पर्सन देखील आहेत. लकी लोक आम्ही असं म्हणेल की कुणाकुणाचा अक्षरशः तुम्हालाही विश्वास बसणार नाही, एका दिवसात लोकांचा चॅनल मॉनिटाईज झालाय, कुणाचा महिन्यात झालाय, कुणाचा वर्षात झालाय, कोणी दोन वर्षात एवढी प्रगती केली आहे, कुठल्या कुठे गेले. आजकाल असे कितीतरी लोक आहे ज्यांच्या चॅनलवर व्हिडिओ बघाल तर पन्नास व्हिडिओ आणि सबस्क्रायबर बघाल तर पाच लाख सबस्क्रायबर, मिलियनमध्ये व्ह्यूज आणि मी लाखोनी ते कमवत आहे. तर मग आपल्याला असं वाटतं ना की बापरे, मी कुठं कमी पडते, मी कुठं कमी पडते. तर आता हे सगळेच जण चांगलं काम करता का? तर हो, कष्ट केल्यानंतर भगवंत त्याचं फळ देतोच. जे पण लोक सक्सेसफुल आहे त्यांनी खरोखर प्रामाणिकपणे खूप कष्ट करून ते आज जिथे आहे तिथे आहे. काही अपवाद देखील आहे की जे खूप काही कष्ट करत नाहीये, खूप काही इफर्ट्स घेत नाहीये किंवा खूप छान असं काही करत नाही, तरी सुद्धा ते खूप सक्सेसफुल होतात. तर अशा वेळेस काय असतं माहिती आहे का, ते सगळं नशीब मी असं म्हणेल. कुणाला, अनेक लोकांना हा प्रश्न असतो, मी बघते की यूट्यूबवर नशीब म्हणजे आपण म्हणतो ना लक मॅटर करतं का, तर मी तुम्हाला माझ्या अनुभवावरून सांगेल की हो, लक मॅटर करतं. तुमचं नशिबात असेल तरच तुम्ही यूट्यूबवर सक्सेस होऊ शकाल. प्रयत्न प्लस तुमच्या नशिबाची देखील साथ असणं खूप गरजेचं आहे. जसं मी म्हटलं, जे खूप सक्सेसफुल आहे त्यांनी प्रामाणिकपणे खूप कष्ट घेऊन ते आज जिथे आहेत तिथे आहे, परंतु तसंच अपवाद देखील आहे, खूप कष्ट न करता, खूप काही छान असं न करता ते देखील सक्सेसफुल झालेले आहे. इवन अनेक लोक चुकीच्या मार्गाने सुद्धा पैसे कमवत आहे, आपण बघतोय, घाणेरडे प्रकार दाखवता, व्हल्गॅरिटी खूप वाढली आहे, काहीही करताय लोक पैसे कमवण्यासाठी, कुठल्याही तळाला जाताय हे आपण बघतोय. पण आपण ते नाही करू शकत नाही का. आपण एक मर्यादेमध्ये राहून मर्यादा पाळूनच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. तर यूट्यूब हे माध्य माध्यम खरोखर खूप छान आहे, परंतु जसं मी म्हटलं की ते त्याच्यामध्ये तुमच्या नशिबाची देखील साथ लागते. तर तुमच्या नशिबाची साथ असेल तर तुम्ही नक्कीच सक्सेसफुल होऊ शकता. प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. मी असं बिलकुल डिमोटिवेट करणार नाही जे जे नवीन कॉन्टेंट क्रिएटर असेल त्यांना. मी सक्सेस नाही झाले म्हणून तुम्ही नाही होणार असं नाही. मी जसं म्हटलं, मला माझ्या नशिबात न नसेल यूट्यूबवर सक्सेस, पण तुम्ही नक्कीच प्रयत्न केले पाहिजे, हंड्रेड पर्सेंट प्रयत्न केले पाहिजे. काय सांगावं, तुमच्या नशिबात असेल यूट्यूबवर सक्सेस, तुम्ही लवकरच सक्सेसफुल व्हाल, तुमचे मिलियन फॉलोवर होतील, तुम्ही लाखोनी कमाई कराल. यूट्यूबकडून तर पैसे मिळताच मिळता, पण प्रमोशनचेही आपल्याला भरपूर पैसे मिळतात.
मी या सहा वर्षामध्ये पाच सहा प्रमोशन केले असतील, फक्त पाच सहा, विचार करा. कारण मग मी एवढं ग्रोथ केलेलं नाही तर प्रमोशनवाले माझ्यापर्यंत का येतील ना. तर हो, आत्तापर्यंत पाच सहा वर्षात पाच सहा प्रमोशन मी फक्त केलेले आहे. परंतु जे जे नशीबवान लोक आहेत, ज्यांनी चांगलं ग्रो केलं आहे, दोन लाख, तीन लाख, चार लाख, पाच लाख मिलियनमध्ये सबस्क्रायबर, ते लाखोने रुपये प्रमोशनचे कमवत आहे. एका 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 मिनिटाचे समजा मी तीन हजार घेतले असतील, चार हजार घेतले असतील, पण लाखोने रुपये एका एका मिनिटाच्या व्हिडिओचे घेतात ज्यांचे मिलियन सबस्क्रायबर आहेत ते. खरं सांगू तुम्हाला तर आता मी खरोखर थकली आहे. लास्ट पंधरा दिवसामध्ये मध्ये मध्ये मी स्किप केलंय, तुमच्या लक्षात तरी आलं नसेल, तेच की जास्त बघणारेच नाही तर काय लक्षात येईल आणि कोण म्हणेल का व्हिडिओ नाही आला तुझा असं. काही काही मैत्रिणी आहे ज्या करतात, लगेच मेसेज करता, फोन करता की का व्हिडिओ नाही आला सोनाली वगैरे वगैरे, तर खूप छान वाटतं. तर आता मी असा विचार करते की मी मागेही तुमच्याशी शेअर केलं होतं हैदराबादला असताना की मी काहीतरी करण्याचा विचार करते. मला अनेक मैत्रिणींनी खूप छान छान आयडिया दिल्या, साडीचं कर, कुर्तीचं कर, ज्वेलरीचं कर, हे कर, ते कर, त्याबद्दल thank you so much. परंतु तो विचार माझ्या अजूनही डोक्यामधून गेलेला नाहीये. हो, मला असंच वाटतं की मला काहीतरी करायचंय, मला काहीतरी करायचंय, एक अशी जिद्द आहे माझ्यामध्ये. आणि आता मला असं रिअलाईज होतंय की मी यूट्यूबमध्ये अडकून पडल्यामुळे हे शूट करणं, एडिट करणं, थंबनेल बनवणं, हे ते सगळं, तर याच्यामध्ये खूप वेळ जातो आणि मी त्याच्यामध्ये अडकून पडल्यामुळे माझं डोकं इतर कुठे मग काही हेच मुळे माझं डोकं इतर कुठे इतर विचार करायला काही मार्गच नाही, याच्यामध्येच मी अटकून पडते असं मला वाटतंय. आणि आता एवढा कालावधी झाल्यानंतर खरं तर माझा स्वभाव नाही गिवअप करण्याचा, हार मानण्याचा, आणि कोणी मानूही नाही, गिवअप करूही नाही, हार मानायचीच नसते. आपण आपले प्रयत्न करत राहायचं असतं, पण किती ते प्रयत्न, किती, त्यालाही काही लिमिट आहे ना. तर तेही मी प्रेमानंदजींच्या तोंडूनच ऐकलं की एखाद्या गोष्टीत आपल्याला सक्सेस नाही मिळत तर आपण ती सोडून द्यायला पाहिजे की नाही बुवा, हे माझ्या नशिबात नाहीये. हे मी त्यांच्याच तोंडून एक दोन चार दिवसापूर्वी ऐकलं. एका जणाचा प्रश्न होता आणि त्यांनी खूप छान समजवलं, तर मला वाटलं की हे माझ्यासाठीच होतं की नाही मला यूट्यूबमध्ये सक्सेस मिळत ते मी यूट्यूब सोडून दिलं पाहिजे. तर मी खरोखर यूट्यूब सोडण्याचा, खरं सांगते, मी विचार करते की मला नाही बनवायचे व्हिडिओ, परंतु यूट्यूब सोडेल तर मग मी काय करेल? तर मी काही तर करेल, कारण माझ्याकडे वेळच वेळ आहे. तुम्हालाही माहिती आहे, मुलं मोठे होऊन गेले, कामधंद्याला लागले, मुलगी बाहेर शिकते, मला काही काम नाही, आणि मग माझा वेळ मी कसा टाइमपास कसा करेल? फालतू याच्यात मला वेळ घालवायचा नाहीये किंवा बसून बसून सोशल मीडियावर स्को स्क्रोल करत राहू बसल्या जागी आणि माझं व वजन वाढू, जे की ऑलरेडी वाढलेलं आहे, तर तेही मला करायचं नाहीये. तर नक्कीच मी काहीतरी करणं करण्याचा विचार करते. खूप सगळे डोक्यामध्ये विचार चालू आहे, खूप सगळ्या आयडियाज आहे. मी घरातल्यांना बोर करत असते, मिस्टरांना, मुलाला, की मी हे करू का, मी ते करू का? मला ते ऐकून ऐकून बिचारे हे झाले की त्यांना वाटतं की याच्या डोक्यात रोज नवीन काहीतरी आयडिया येतात. नाही, पण मी नक्कीच काही नाही तर काही करेल आणि ते लवकरच कळेल तुम्हाला की नाही कळणार तेही मी सांगू शकत नाही आता. तर त्या गोष्टी ज्या पण माझ्या डोक्यात आहे, ज्या मला करायच्या आहे, मी ज्याचा विचार करते त्याला थोडं टाइम लागणार आहे. ॲक्च्युली कालच्या दिवशी मी सांगू तुम्हाला, हा व्हिडिओ आज तुम्हाला येतोय. आता आज आज कोण वार आहे? आज बुधवार आहे. मी सोमवारचं तुमच्याबरोबर शेअर केल्यानंतर मंगळवारी मी फोन हातात घेतला नाही, काहीच शूट केलं नाही की आता मला व्हिडिओच करायचे नाही. परंतु मी असं विचार केला की असं अचानक एकदम बंद करणं खूप सगळ्या मैत्रिणींना प्रश्नात पाडेल की काय झालं असेल, काय झालं असेल. ज्या पण काही आहेत थोड्याफार माझ्या मैत्रिणी, तुम्ही का सोनालीचे व्हिडिओ येत नाही आणि तुम्हाला प्रश्न पडू शकतो. म्हणून मी कालच्या दिवसभरात मी आता मला व्हिडिओ करायचे नाही असं प्रशांतजींना, प्रतीकला सांगितलं आणि काहीच शूट केलं नाही. परंतु आज मी परत शूट केलं. मी म्हटलं की चला आज मी शूट करून तुम्हाला सांगू, कारण की जे पण मला काही करायचं आहे त्या गोष्टींमागे बऱ्याच गोष्टी जुडलेल्या आहे ॲक्च्युली, आणि ते व्हायला टाईम लागेल थोडा. मग मी विचार केला की सहा वर्ष पलटून गेले, सहा वर्ष तीन महिने, आता जो पण मी करण्याचा विचार करते त्याला महिना दोन महिन्याचा टाईम लागू शकतो, जे पण माझ्या डोक्यात आहे. तर मग तोपर्यंत तरी ॲटलिस्ट आपण करू, कारण की मला स्वतःला बिझी ठेवण्यासाठी मला काही तर करावं लागेल ना. तोपर्यंत आपण जे काही करतो करत आलोय आत्तापर्यंत ते करू. जेव्हा बुवा आता मला हे सोडून दुसरं काहीतरी काम आहे, मी बिझी राहणार आहे, आता मला वेळ नाही या गोष्टीसाठी, अजिबातच माझ्याकडे वेळ नाही, तेव्हा बंद केलं तर ते ठीक राहील. पण आता तर आजच्या तारखेत तर मी काही नाही, ते सुरू माझं झालं नाही आहे किंवा मी आजच्या तारखेत काही करत नाही आहे. तर म्हटलं चला आज हे सगळं तुमच्याशी शेअर करू, तर म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवला आहे. पण मी खरं सांगते तुम्हाला की मी यूट्यूब चॅनल बंद करण्याचा पूर्ण विचार केला आहे, पण जसं माझ्या डोक्यात आलं की जोपर्यंत मी दुसरीकडे बिझी होत नाही तोपर्यंत ॲटलिस्ट जे आहे माझं ॲज it is routine जे मी तुमच्याशी शेअर करत आले ते थोडे दिवस करत राहील वाटल्यास. असा होता माझा यूट्यूबचा प्रवास. याच्यामध्ये काही गोष्टी राहून गेल्या का महत्त्वाच्या ज्या सांगायला पाहिजे ते मला आता आठवत नाही आहे. आठवलं तर मी नक्कीच पुढचा व्हिडिओ बनवेल, त्यात बनवेल की नाही बनवेल मला नाही आठवत की माझं काही काही सांगायचं राहिलं का. तर चला असाच होता व्हिडिओ. आता या विषयावर मी व्हिडिओ बनवला आहे, तर मी कसं असं म्हणू तुम्हाला की आशा करते की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, किंवा चला मी लाईक करा असं नाही म्हणणार, पण ज्या माझ्या मैत्रिणी तुम्ही तुम्ही मला रोज बघत आल्या तर तुम्हाला मी हे तर नक्कीच विचारेल की तुम्हाला काय वाटतं याच्यावर, तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. मी नक्कीच तुमच्या कमेंटचा विचार करेल, तुम्हाला रिप्लायही देईल. तर असाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.